शेतकऱ्यांनी खरीप हंगामात शेतात कापूस, सोयाबीन, भाजीपाला आणि अन्य कडधान्य पिकांची लागवड केली. मात्र अचानक वर्धा नदी शेतकऱ्यांवर कोपली. नदीला आलेल्या पुराने शेतशिवार जलमय झाले. त्यामुळे ऐन पोळ्याच्या दिवशी शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आलेत. शेतकऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा सण म्हणजे पोळा. या सणाच्या आनंदावर नदीला आलेल्या पुराने विरजण टाकले. पूर शेतात शिरला, पिके पाण्याखाली आली आहेत. मिरचीचे पीक पुरातून वाचवण्यासाठी धडपडत असणाऱ्या बळीराजाच्या कुटुंबाचा एक व्हिडिओ पुढे आलाय. बालाजी चौधरी असे शेतकऱ्याचे नाव असून ते गोंडपिपरी तालुक्यातील अडेगाव येथील रहिवासी आहेत. चार एकर शेतीमध्ये त्यांनी मिरची पिकाची लागवड केली होती. वर्धा नदीला पूर आला. या पुरात शेत पाण्याखाली आले आहे. मिरचीचे पीक वाचवण्यासाठी त्यांचे कुटुंबीय पुराच्या पाण्यातून मिरचीची रोपे उपडून बाहेर काढत आहेत. वर्धा नदीला आलेल्या पुरामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली आली आहे. पूर लवकर ओसरला नाही तर पिके कुजून जाण्याचा धोकाही वाढला आहे. त्यामुळे बळीराजा चिंतेत आहे.
पहिली पेरणी कापसाची पाण्याखाली गेली. पुन्हा आम्ही मिरचीची लागवड केलो, ते पुन्हा सुद्धा पाण्याखाली गेली. तरीही सरकार अजूनपर्यंत चौकशी येऊन केले नाही. पुन्हा मिरचीची सुद्धा गेली. पुन्हा आमचे जे काही साहित्य होतं शेतीचं ते सुद्धा पाण्याखाली रातच्यानं चाललं गेलं. पाईप, नागर, वखर सब पाण्याखाली गेले, निघून गेले. तरी सरकार अजूनपर्यंत आमची चौकशी केली नाही. तर आम्ही करावं का हे आम्हाला सुचत नाही आहे. चौकशी करावे, नाहीतर आमची एकच पर्याय आहे की आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय नाही आहे.